तर साबुदाण्याचे वडे तुम्हालाही आवडतात, पण ते जर चीजी असतील तर किती खाण्यासाठी सुंदर लागतात. तर आज आपण एक स्नॅक्स म्हणून हे साबुदाण्याचे वडे बनवणार आहोत. बनवू शकता किती दाणेदार असे, अगदी टपोरे दाणेदार असे हे साबुदाण्याचे वडे बनवलेले आहेत. तेलामध्ये तळताना अजिबात फुटणार नाही. यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे ज्या आणि ट्रिक्स सांगणार आहे, ज्या पाहून तुम्ही जर हे साबुदाणे वडे बनवलात तर एकदम परफेक्ट तयार होतील. हे कुठल्याही सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर, दहीबरोबर तुम्ही खाऊ शकता. एकदम चीजी असं हे स्नॅक्सचे साबुदाणे वडे लागतात आणि चवीला जेवढे भारी आहेत ना तेवढेच बनवायलाही खूप सोपे आहेत. तर यासाठी लागणारं आपल्याला साहित्य म्हणजे काय, तर सर्वप्रथम इथे मी पाव किलो साबुदाणे घेतले होते. एक चार पाच तास भिजत ठेवायचे आहेत. तर साबुदाणे धुवायचे स्वच्छ आणि त्यानंतर काय करायचं, यामधलं पाणी काढून टाकायचं आणि परत पाणी किती ठेवायचं आहे, तर साबुदाणे पूर्ण डुबून वरती पाव इंच एवढे येईल एवढंच आपल्याला पाणी ठेवायचं आहे, जास्त नाही. म्हणजे हे असे दाणेदार टपोरे असे हे साबुदाणे व्यवस्थित भिजले जातात. बघू शकता मस्त भिजले गेलेले आहेत, एकदम जास्त स्मॅशही होत नाही आहेत. या पद्धतीचेच आपल्याला हे साबुदाणे वडे बनवण्यासाठी साबुदाणे भिजवलेले पाहिजे. आधी हलक्या हाताने आपण मिक्स करून घेणार आहोत. तर हे अजिबात कुस्करले जाऊ नये याची आपण अलग काळजी घेण्यासाठी अलगद हाताने हे मिक्स करायचे आहेत. तर हे आता साबुदाणे मी वर खाली करून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बटाटे. तर पाव किलो साबुदाण्यासाठी इथे दोन मोठ्या आकाराचे मी बटाटे घेतलेले आहेत, उकडून बटाटे सालं काढून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला बटाटे हाताने कुस्करून नाही घालायचे तर किसून घालायचे. तर यामुळे काय होतं, ते एक तर व्यवस्थित मिक्स होतात साबुदाण्यांमध्ये, आणि जर तुम्ही हाताने कुस्करून घातला तर मग त्याला व्यवस्थित स्मॅश करण्यासाठी, मिक्स करण्यासाठी मग आपल्याला हाताने प्रेशर देऊन देऊन ते मिक्स करावे लागतात, स्मॅश करून घ्यावे लागतात. मग यामध्ये काय होतं माहिती आहे, साबुदाणे कुस्करले जातात आणि मग त्याचा जो टेक्स्चर आपल्याला हवा आहे, जसं दाणेदार टपोरे असे साबुदाण्याचा, तसं येत नाही. त्यासाठी साब जे बटाटे आहेत आपल्याला किसूनच घालायचे. तर दोन्ही बटाटे इथे मी किसून घेतलेले आहेत. त्यानंतर घालायचे इथे जिरं. तर एक चमचा जिरं घालते. जिरं हे उपवासालाही चालतं आणि आपण स्नॅक्सच बनवतो त्यामुळे हे जिरं घातलेलं चालतं. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला तिखट किती हवं आहे त्यानुसार तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता इथे मी पाव कप एवढं शेंगदाण्याचं कूट घेतलं आणि आता हे बघा एकदम बारीक केलेलं आहे, जास्त दाणेदार ठेवलेलं नाही आहे. त्यामुळे काय होईल, व्यवस्थित मिक्स होईल आणि टेक्स टेक्स्चरही छान येईल. त्यानंतर घालूया चवीनुसार मीठ. आणि आता हे सर्व साहित्य आपल्याला व्यवस्थित अल अलगद असं मिक्स करायचं, हलक्या हाताने फक्त वर खाली असं करत मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त प्रेशर द्यायचं नाही, नाहीतर जे साबुदाणे आहेत ना व्यवस्थित टपोरे राहणार नाही, कुस्करले जातील. त्यामुळे काय करायचं आपल्याला हे अलगद मिक्स करत जायचं, हलक्या हाताने मिक्स करायचे, वर खाली करत राहायचं. थोडा वेळ लागेल तुम्हाला, पण एकदम बेस्ट रिझल्ट येईल. आणि अजिबात घाबरू नका, तेलामध्ये अजिबात फुटणार नाहीत. मी तुम्हाला पुढे दाखवते. तर अलगद हाताने मी हे मिक्सचर जे आहे व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकता दाणेदार आहे, दाणे शक्यतो जास्तीत जास्त तसेच्या तसे राहिलेले आहेत हे टपोरे दाणे. आता आपल्याला याचे वडे बनवायचे आहेत. तर आता तुम्हाला केवढ्या साईजचे वडे हवे आहेत त्यानुसार तुम्ही यातलं जे मिश्रण आहे घ्या. हाताने गोल करत जायचं, अलगद हाताने गोल करायचं आहे, जास्त प्रेशर द्यायचं नाही आपल्याला. तुम्ही पाहिजे असेल तर हाताला थोडंसं तेल लावू शकता. थोडं अलगद गोल केल्यानंतर हाताने चपटं करून घ्यायचं आहे आणि मध्यभागी थोडासा हलकासा असा खड्डा केल्यासारखा करायचं आहे. आणि यामध्ये आपण ठेवणार आहोत चीज. तर मग माझ्याकडे मोठं चीज स्लाईस होतं, त्याचे मी छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहेत किंवा मोझरेला चीज जे चीज तुमच्याकडे असेल ते यामध्ये तुम्ही घालू शकता आणि किंवा चीज स्लाईस असेल तेही तोडून तुम्ही घालू शकता. हलक्या हाताने याला वरच्या साईडने थोडंसं बॅटर लावून मिश्रण लावून कवर करून घ्यायचं आणि हाताने गोल फिरवत याला अलगद चपटं करून घ्यायचं आहे. आणि असं वाटत असेल तुम्हाला साईडने कुठे क्रॅक गेलेले आहे तर हाताने या पद्धतीने अलगद त्याला जवळ करत यायचं आणि गोल करत शेप देऊन घ्यायचा आहे. आणि लक्षात ठेवा, जास्त मो जाडही बनवायचे नाहीत, नाहीतर आतून कच्चे राहतात, व्यवस्थित तळले गेले नाही तर. हे इतपत जाडीचे हे साबुदाणे वडे आपण बनवून घेणार आहोत. एकदम सोपं आहे. तुम्हाला जेवढ्या साईजचे बनवायचे, छोटे मोठे, तेवढ्या साईजचं तुम्ही मिश्रण घ्या. आणि शक्यतो ना जास्त मोठे करू नका, लक्षात ठेवा, नाहीतर मग ते आतून एकदम नरम गिलगिलीत होतात. त्यामुळे थोडं मिश्रण घ्या, हाताने चपटं करा आणि मध्यभागी चीज ठेवू शकता. चीज नसेल आवडत नाही घातला तरी चालेल. तर हे बघा, अलगद हाताने वरच्या साईडने अजून थोडंसं मिश्रण लावायचं आणि याला पॅक करून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, व्यवस्थित पॅक करायचं, नाहीतर काय होईल माहिती आहे, जेव्हा आपण याला तळू ना तेव्हा चीज बाहेर येऊ शकतं. त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित हलकत हलकत हलक्या हाताने त्याला जवळ करत एकत्र कुठेही क्रॅक वगैरे गेलेला असेल, चीर गेली असेल ती बंद करण्याचा प्रयत्न करायचा हळू हाताने आणि गोल गोल फिरवत याला पॅक करून घ्यायचं आहे. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहेत या पद्धतीने बनवलेले वडे. तसेच बाकीचेही वडे मी बनवून घेते. तर इथे वडे आपले बनवून झालेले आहेत, बघू शकता. आता जर तुम्हाला घाई असेल, घरी पार्टी वगैरे असेल तर तुम्ही हे आदल्या दिवशी असेच वडे बनवून एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता आणि जेव्हा खायचं मन होईल तेव्हा पटकन तळू शकता. तर काहीही टेन्शन घेण्याची गरज नाही, अजिबात खराब होत नाही. तर आता हे मी लगेचच तळायला घेते. तर कढईमध्ये तेल चांगलं तापत ठेवलेलं आहे.
तेल बघू शकता व्यवस्थित तापलं गेलेलं पाहिजे. त्यानंतर कढईमध्ये आता एकसाथ जास्त वडे सोडायचे नाही, म्हणजे काय होतं एकत्र चिकटले गेले ना तरीही ते मग ते तेलामध्ये एकमेकांना वडे चिकटतात आणि मग जेव्हा आपण सोडवायला जातो तेव्हा मग ते फुटतात. त्यामुळे थोडं थोडं अंतर ठेवून हे वडे आपण तळून घेणार आहोत. एक साईडने थोडेसे हलकेसे तळले गेले की याला पलटून दुसऱ्या साईडने तळून घेऊया. तेलामध्ये व्यवस्थित सेट झाले पाहिजे. तर आता मी अलगद याला पलटून दुसऱ्या साईडने तळत ठेवते आणि मीडियम गॅसवरती तळायचे, लक्षात ठेवा. म्हणजे काय होतं आतपर्यंत व्यवस्थित हे वडे तळले जातात, आतून कच्चे राहणार नाही. कारण आपण हे कच्चे साबुदाणे वापरले आहेत ना, व्यवस्थित तळले गेलेही पाहिजे. त्यामुळे गॅस मीडियमवरती ठेवायचा आणि मस्त असे कुरकुरीत होईपर्यंत आपण हे तळून घेऊया. आणि जास्त एकदम गडद कलरही करायचा नाही, नाहीतर मग ते ते खाताना बाहेरून असं कडवट लागतात. त्यामुळे मी जसा कलर दाखवते ना तो कलर येईपर्यंत तुम्ही तळून या पद्धतीने बनवून वडे आपले तळले जातात.
पहा, तुम्हालाही खूप आवड.
तर अजिबात घाई करायची नाही, थोड्या थोड्या वेळाने याला पलटून पलटून तळून घ्यायचं. आणि लक्षात ठेवा, एका साईडने जास्त वेळ तळत ठेवायचे नाहीत, नाहीतर काय होतं माहिती आहे, त्यामध्ये गॅसेस हवा भरते, जास्त वाफ भरली जाते आणि मग तेलामध्ये वडे फुटतात. तर ही काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे जर तुम्ही या पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने अलटून पलटून वडे तळलात ना तर सर्व बाजूने समान तळले जातात आणि वडे तेलामध्ये फुटत नाहीत. तर मी ज्या टिप्स सांगते ना त्या फॉलो करून तुम्ही एकदा नक्की बनवून पहा, अजिबात घाबरण्याची गरज नाही आहे. नाहीतर आपण काय करतो माहिती आहे ना, एका साईडनेच पूर्ण व्यवस्थित तळेपर्यंत ठेवतो आणि मग वर ज्या खालच्या साईडने तळत राहत आहे तोपर्यंत मग ते काय होतात, वरच्या साईडने यामध्ये हवा भरते, जास्त उष्णता भरते आणि मग ते वडे फुटतात तेलामध्ये. तर या पद्धतीने बनवलात ना तर अजिबात तेलामध्ये वडे फुटणार नाहीत. तर वड्यांचा कलर बघू शकता किती सुंदर आलेला आहे. जास्त डार्कही मी करत नाही आहे, इतपत असे हे क वडे तळलात की वडे व्यवस्थित तळलेही जातात आणि अजिबात खाताना असे कडवट वगैरे लागत नाही. तर हे बघा आपले वडे किती सुंदर दिसत, असे टपोरे दाणे तुम्हाला दिसत असतील. तर हे आपले वडे झाले तळून, दही चटणी, खोबऱ्याची चटणी बरोबर खूप छान लागतात. तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगा. तर माझ्या घरी हे असेच खाल्ले जातात, चटणीबरोबर वगैरे आवडतच नाही. तेव्हा गरमागरम ही आता वडे मी मुलांना देते खाण्यासाठी. तर तुम्हीही नक्की बनवा आणि एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत गरमागरम कुरकुरीत असे साबुदाण्याचे चीज वडे. बघू शकता किती सुंदर टेक्स्चर आलेलं आहे आणि दिसायला जेवढे सुंदर आहेत ना तेवढेच चवीलाही खूप सुंदर लागतात. एकदम चीजी असे हे वडे. आता चीजचं प्रमाणही ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी